मी मगाशी खरं तर उल्लेख करायची विसरले, मधुसूदन महाराज दोन हजार सात पासून हा लढा देत आहेत आणि त्यांनी हा डोंगर वाचवू नये आणि त्यात लक्ष घालू नये म्हणून त्यांना राजगुरुनगरमध्ये गुंगीचं औषध देऊन त्यांना गोंदियासारख्या नक्षलवादी एरियात जंगलात तीन दिवस बेशुद्ध करून टाकलं होतं. म्हणजे विचार करा किती त्यांनी सहन केलेला आहे फक्त संतभूमी वाचावी म्हणून. जर दोन हजार सात पासून ते अविरत आतापर्यंत लढत असतील तर आपण सुद्धा आपला थोडासा त्यामध्ये सहभाग दिलाच पाहिजे. आणि अजून एक सांगते महाराज, जसं तुकाराम महाराजांची गाथा इंद्रायणीमध्ये बुडवली होती, कारण आता महाराजांना जास्त सहवास आहे मधुसूदन महाराजांचा, तसं मधुसूदन महाराजांनी डाऊ केमिकलच्या लढ्याची कागदपत्र आणि भामचंद्राची कागदपत्र अशी पूर्ण त्यांची लाकडी पेटी होती. तर काही तिथल्या स्थानिक दुष्ट राज्यकर्त्यांनी महाराजांचं ते आत्ता महाराजांनी उल्लेख केलं ते मंदिर पेटवलं, मारुती मंदिर पेटवलं, त्यातली सगळे कागदपत्र जळली गेली. तरी सुद्धा आज महाराज तेवढ्या ताकदीनं हा डोंगर वाचावा म्हणून आपल्या सोबत आहेत. आणि असंही समजू नका महाराजांचं वय आता पासष्ट पर्यंत आलेलं आहे, तरीही ते एवढी वर्ष झाली संयमानं कुठंही न ढळता किंवा कुठंही त्यांची शक्ती अजून कमी झालेली नाहीये. त्यांना फक्त खंत या गोष्टीची वाटतीये की संतभूमी वाचवण्यासाठी आम्हाला राज्य सरकार समोर असं आंदोलन करावं लागणार आहे. आता वास्तविक त्यांनी कोर्टात ही केस कधीच टाकली असती, पण महाराजांचं असं म्हणणं आहे वारकऱ्यांनी आमच्या कोर्टात जाता कामा नये. म्हणून तुकाराम महाराज म्हणाले होते, एकल्याचा नोहे खेळ म्हणून मेळ मिळविला. आणि त्यासाठी आपल्याला महाराजांच्या सोबत या ताकदीनं उभं का राहायचंय, कारण आता आपल्याला एकजुटीनं आणि जनरेटर असल्याशिवाय ही संतभूमी वाचणार नाही. कारण पूर्ण आपल्या संतभूमीच्या पायथ्याला पूर्ण एकदम कंपन्यांनी वेढा घातलेला आहे. त्यामुळे आता तर सगळं आधुनिकीकरण झालेलं आहे तिथं. आणि तुकाराम महाराज जेव्हा तिथं साधनेला जाते होते एकांतवास होता, आता तो एकांतवास तर भंग झालेलाच आहे. पण आता किमान आपली संतभूमी टिकावी, कारण का खाली पायथ्याच्या इथं उत्खनन झालेलं आहे, पायथा जर ढिसूळ झाला तर वरती राहील का हो? त्यामुळे अजून सुद्धा आपल्या हातात आहे. आपण महाराज परवा दिवशी मुंबईला जाऊन आले, आझाद मैदानाची तारीख घेतलेली आहे, दहा मार्च ही आझाद मैदानाची तारीख मिळालेली आहे, पण तुकाराम बीज पाच तारखेला आहे. त्यामुळे महाराजांनी असं सांगितलेलं आहे की पाच तारखेला आपण तुकाराम बीज झाल्यानंतर संध्याकाळी सगळ्यांनी भामचंद्र डोंगरावर जायचं. भामचंद्र डोंगरावर तिथं वास्तव्य करून सकाळी लवकर भामचंद्र डोंगराची प्रदक्षिणा करायची आहे आणि तिथून आपण मुंबईच्या दिशेने जाणार आहोत. आता नंतरच्या काळात, कारण एकूण किलोमीटर एकशे तीस आहे मुंबईपर्यंत, पण जे काही टप्पे आहेत ते सर्व तुम्हाला नंतर, आता इथं ताई आहेत आणि आपल्या गावात अजून आहेत, महाराज सुद्धा आहेत, तर तुम्हाला मोबाईलच्या माध्यमातून आम्ही सर्व पुढचं सविस्तर कळवू, पण आपण सर्वांनी यामध्ये वारकऱ्यांनी लक्ष घातलं पाहिजे. आणि या गावात आम्ही मगापासून आलो, आमच्या माता भगिनी सगळ्या ज्या आहेत ना, आम्हाला योगायोगानं आज येण्याचा योग एक दोन मिनिटं सांगते, राहवत नाहीये म्हणून. सगळ्या भगिनी या परवा आम्हाला पैठणच्या मंदिरात भेटल्या, अतिशय सुखद अनुभव होता तो. आम्ही दर्शनाला म्हणून आतमध्ये गेलो आणि बालमटाकळीमध्ये आमच्या शीतलमाईंचा आश्रम आहे, तर माईंना त्यातल्या दोन तीन भगिनींनी ओळखल्यामुळं थांबल्या, त्या दर्शनाला थांबल्या. आम्ही जसं महाराजांनी मगाशी सांगितलं santbhumi वाचवण्याचा आम्ही प्रण घेतलेला आहे, व्रत घेतलेला आहे, तसं आम्ही पुण्यावरून आल्यापासून आम्ही जिथं संधी मिळेल तिथं भामचंद्र डोंगर वाचावा म्हणून आम्ही व्रत घेतलंय. जिथं दिसतील आपले वारकरी दिसतील हा विषय आम्ही सांगतोय. आणि तसंच त्या दिवशी महिला भगिनी सगळ्या आमच्या वारकरी माळकरी दिसल्यावर आम्ही त्यांना थोडा विषय सांगायला सुरुवात केली. सगळ्या भगिनींनी अतिशय उत्साहानं तो विषय ऐकत होते आणि त्यांना सांगितल्यानंतर त्या म्हणाल्या, ताई जेव्हा तुम्ही सांगाल तेव्हा फक्त आम्हाला आधी एक दोन दिवस सांगा, आम्ही येणार या कार्यामध्ये. आणि तो त्यांचा उत्साह बघून आम्हाला इतका आनंद झाला ना, मग आम्ही ठरवलं. मग त्या म्हणाल्या की ताई तुम्ही आमच्या गावात येऊन सांगाल का हे? मग आम्ही तर आता हे प्रोजेक्ट घेऊन फिरतोच आहे ना सगळीकडे सांगायला. इतकं छान महिला भगिनींनी जर असं सांगितलं असेल आपल्याला सांगायला पाहिजे तर आमचं तर कर्तव्य आहे. आणि इतका अजून त्यामध्ये दुग्ध शर्करा योग असा मी असं म्हणेल की महाराजांना आमच्यापेक्षा जास्त मधुसूदन महाराजांचा सहवास आहे. आणि म्हणून महाराजांनी आम्ही काही त्यांची भेटघेट गाठभेट झाली नसताना आम्ही जेव्हा आलो महाराजांनी ते ओळखलं आणि ते म्हणाले की योगायोगानं महाराजांचा त्यांचा पंधरा दिवसापूर्वी फोन झाला होता. त्यामुळं महाराजांनी जेव्हा कीर्तनातनं सुद्धा भामचंद्र भंडाराचा सतत उल्लेख करत होते. खरंच महाराज आज मला म्हणजे खूप आनंद वाटला की कीर्तनकार महाराजांना सुद्धा याची खूप दखल घेऊन सांगून हा डोंगर वाचावा म्हणून त्यांची तळमळ आहे. मगाशी ज्या पद्धतीने ते म्हणाले की मला गहिवरून आले, त्यामुळे महाराजांचं सानिध्य आहे त्यांना मोठं. आणि तुम आणि तुम्ही जसं मगाशी म्हणाला तुकाराम तुकाराम म्हणून, आणि तुकाराम महाराज मधुसूदन महाराजांचे गुरु आहेत, त्यामुळं आपल्या गुरुची भूमी जर फुटत असेल तर त्यांना ते सहन होईल का? त्यामुळं असंख्य वेदना त्यांनी सहन केलेल्या आहेत. पण आता ती वेळ आलेली आहे. आपण एवढ्या वर्षाच्या प्रदीर्घ त्यांच्या म्हणजे तपच म्हणायला पाहिजे महाराज, हे त्यांचं इतकं मोठं आहे santbhumi वाचवण्याचं. तर आता महाराजांनी ही हाक दिलेली आहे. आम्ही महाराजांच्या वतीनं या गावामध्ये आज तुम्हाला साद घातलेली आहे ती, आणि मला खात्री आहे ज्या पद्धतीने सगळ्या महिला भगिनींनी आम्ही आल्या आल्या इतकं छान आमचं स्वागत केलं, आम्ही साद दिलेली आहे, तुम्ही प्रतिसाद द्याल याची एक आशा करते आणि मी थांबते. रामकृष्ण हरी.